हो मित्र हो, आज आम्ही आलो आहोत विलासराव देशमुख वन उद्यान साखरा, तालुका जिल्हा लातूर. हे वन विभागाचं अतिशय उत्कृष्ट असं एक गार्डन आहे, जे की उस्मानाबाद वन विभागच्या अंतर्गत येतं. वन परिक्षेत्र लातूर. अतिशय निसर्गरम्य परिसर, छान छान फुलांची झाडं तुम्ही पाहू शकता. अवनी आणि अर्णवी, तुम्हाला कसं वाटायला लागले आज इथं?
खूप छान वाटायला लागलंय.
किती छान वाटायले? का बरं, का छान वाटायले जरा सांगा बरं.
खूप खूप खूप.
भूक लागली आहे तू जेवण करू दे आधी.
हां
कारण की इथं खूप सारे सगळे अ, फुलं आहेत, झाड आहेत, पान आहेत, एक अ, फुलांची नर्सरी आहे आणि आम्हाला खेळायला पण आहे आणि लहान पण आहे म्हणून.
हां हां मग तुम्ही मजा करणार आहे तिथं.
<laughs> हा.
तुला काय वाटते अर्णवी, छान वाटायले?
तीच वाटायलंय.
बर, तीच वाटायले. तुम्ही पाहू शकता इथं कशा प्रकारे फुलांची छान छान झाडं आहेत अशी. ही
आज संडे आहे आणि आम्हाला खेळायला भेटायला लागलंय.
काय आहे?
आज संडे आहे आणि आम्हाला खेळायला भेटायला लागलंय आणि कुठं पण जायला भेटायला लागलंय.
हां, बर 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 बर. डोळा का झाकायली तसं?
<laughs> ऊन लागायला लागलंय.
<laughs> आणि आम्ही इथं जेवायला घेऊन आलो आहेत. पुरणपोळी आहे, पापडी, भजे, दूध आहे सोबत. काय आवडत?
ताट असं तिरकं कसं तरी करा.
पोळी आवडते का तुला?
नाही, चपाती.
नाही तुमच्या समोर घ्या ताट ते.
हां, घेतो मी. हां, भाजी टाका. हां, येळवणीची आमटी आहे, म्हणजे पुरणाची आमटी ज्याला आपण म्हणतो. असा बेत आहे एकंदरीत. हे असं वातावरण आहे निसर्गरम्य. आणि त्यामध्ये आता वनभोजनाचा आस्वाद आम्ही घेणार आहोत.
म्हणजे तुला काय खायचं? काय खायचं तुला? म्हणजे सांग ना मला काय खायचं ते, म्हणजे मला खाऊ दे. हम्म.
खाऊ घालताना करत
नको खाऊ घाल. हम्म. नको ग बेटू. हम्म.
बस, मस्त झालं होतं. इकडं इथं चिमण्यांच्यासाठी, पक्ष्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जागोजागी अशा प्रकारचे बर्ड फीडर इथं अडकवलेले आहेत. आणि इथं हे त्यांचं ऑफिस आहे, विलासराव देशमुख वन उद्यान. हे इकडं काही गार्डन आहे, त्यामध्ये फुलांची आणि फळांची देखील झाडं आहेत, हे तुम्ही पाहू शकता.
हे इथं मणिमाऊ आहे, हा का रानबोका असेल कदाचित. आता इथं एक अतिशय सुंदर असं फुलपाखरू उद्यान आहे, butterfly garden. तुम्ही पाहू शकता, खूप निसर्गरम्य आणि नयनरम्य देखावे आहे त्याच्यामध्ये. तुम्ही शेवटपर्यंत पहा. ही आमची ही दोन फुलपाखरं, अर्णव इकडं पहा, हा हे अजून एक फुलपाखरू आलेलं आहे. आता ही दोन फुलपाखरं ह्या फुलपाखरू उद्यानामध्ये खेळणार आहेत. आवडते फुलपाखरू तुम्हाला? का बरं आवडते फुलपाखरू?
हा, ते उडतंय खूप छान आणि ते कलरफुल असतंय.
हा, आणि तुला काय वाटतंय? हो, येत राहो फुलपाखरू.
ते चालतंय.
वा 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 वा, व्हेरी गुड. चला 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 चला. हा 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 हा, खूप छान. बघा तुम्ही पाहू शकता इथं ही अशा प्रकारची फुलपाखरांच्या साठी खास करून लावलेली ही फुलांची झाडं, ज्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे मकरंद असतो आणि त्याच्यावरती बागडतात. इकडं सुद्धा दोन्ही बाजूला तुम्हाला अशा प्रकारची ही झाडं बघायला मिळतील. आणि इथं फुलपाखरू उद्यानामध्ये अजून बऱ्याच प्रकारची फुलांची झाडं आहेत.
फुलपाखरूचा शेप बघा कसं केलाय.
हा, फुलपाखरांच्या आकाराचा ही गार्डन आहे.
तिकडून घ्या, तिकडून छान दिसत, तिकडून घ्या.
अशा प्रकारे ह्याला फुलपाखराचा शेप दिलाय, तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारे ही झाडं वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या जातीची, प्रजातीची झाडं इथं तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर हे फुलपाखराचे दोन अँटीने तुम्ही पाहू शकता इथं या झाडांनी बनवलेले आहेत. आणि हे असा फुलपाखराचा शेप बनवलेला हा छोटासा गार्डनचा पट्टा. इकडं पण पाहू शकता सगळी फुलांची झाडं,
ये
पक्ष्यांचे चिवचिवाटाचे आवाज सुद्धा आहेत.
पाहू का लेडी बग. हो का, मला पण मला पण दाखव.
हा हा, इथं बाजूला सगळी गर्द अशी झाडी आहे.
हलवू नको त्याला जास्त.
वन उद्यान असल्यामुळं खूप चांगला लातूर शहराच्या बाहेर असणारा एक दिवसाची आवर्जून सुट्टी काढून आणि डबे घेऊन वन वनभोजनासाठी यावं असं हे उद्यान आहे.
पप्पा हे पण हे पण व्हिडिओ करा.
फुलपाखरं सुद्धा तुम्ही पाहू शकता इकडं.
धर हे, धर हे लेडी बग.
हा नाहीत.
धर ना.
इथं अशी बागडालेली फुलपाखरं दिसत आहेत, ते तुम्ही पाहू शकता.
हा, गुलाबाचे
हे टायगर जातीचं फुलपाखरू आहे,
कोणत्या जातीचं?
टायगर, कारण त्याच्यावर वाघासारखे पट्टे आहेत त्यामुळं.
गुलाबाचे फुलं सगळ्यांना.
इकडं तुम्ही पाहू शकता, या इकडं एक छोटंसं लॉन आहे आणि ह्या लॉनच्या मध्यभागी एक फुलांचं छान असं सुंदर बेट आहे, पाहू शकता तुम्ही.
दोन मिनिट थांब.
हे जरबेराची फुलं आहेत, है ना. अजून काय काय आहे, हम्म, पहा पहा.
वाव.
हा, अतिशय सुरेख नयनरम्य असं हे फुलांचं बेट ह्या लॉनच्या मध्यभागामध्ये आहे. हा
हो का पप्पा?
हा,
मिव, मिव.
हे फुलपाखरू बघा.
इकडून घ्या आणि इकडून.
गुलाबाचे ताटवे देखील इथं आहेत. वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या जातीची गुलाबाची फुलं इथं तुम्ही पाहू शकता.
वाव. मम्मी एक करू.
हे अतिशय फ्रेश वाटणारी ही फुलं गार्डन. इथं तर खूप मोठा गुच्छ गुलाबाच्या फुलांचा इथं बघायला मिळतोय. हे असं हे खास फुलपाखरांच्यासाठी केलेली ही वन विभागानं व्यवस्था पाहून फुलपाखरं सुद्धा किती सुखावली असतील यात शंका नाही. वा वा वा, क्या बात आहे. व्हेरी नाईस, व्हेरी गुड. अप्रतिम, अवर्णनीय अशा प्रकारची ही गुलाबाची गार्डन.
तोडू नको कोणते पण.
हम्म. हम्म, हम्म.
नको तू कोणतरी बघा बरं का. सगळी पांढरीच का तोडायली ग?
इकडं सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत.
पप्पा कसं येऊ? आ,
हा, ये
कसं येऊ?
ये ये ये, हळू यायचं. हा, फुलपाखराला काय अडचण येत नसते, माहिती आहे का तुला? फुलपाखरू कधीच थांबत नाही. हा, अच्छा जा.
अतिशय चांगली निगराणी या ठिकाणी राखलेली आहे. इथं एक नियमित पाणी देणं असेल, त्याची कटिंग करणं असेल झाडांची, खूप छान असं हे गार्डन मेंटेन केलंय वन विभागानं. ह्या गार्डनच्या लगेच इकडच्या बाजूला तुम्ही पाहू शकता लहान मुलांच्यासाठी खेळायला अतिशय सुंदर अशी खेळणी आहे, ज्यामध्ये मुलांच्यासाठी घसरगुंडी आहे, दोन वेगवेगळ्या प्रकारच्या घसरगुंड्या आहेत, सीसॉ आहेत, हे हँगिंग्ज आहेत, इकडं मेरी गो राऊंड्स आहेत, तिकडं सगळ्यात शेवटी टोकाला झोके आहेत. छान आहे, तुम्ही पाहू शकता. एवढा मोठा चांगला परिसर हा वन विभागानं इथं लातूर शहराच्या थोडंसं बाहेर आहे, पण एक दिवसाच्यासाठी अतिशय चांगलं आहे. घ्या झोका मोठा घ्या, हां चला, येस राईट, व्हेरी गुड. हां अजून मोठा घ्या, व्हेरी गुड. हां मुलांच्यासाठी तर अतिशय चांगली आनंदाची पर्वणी आहे. वा वा वा, बेस्ट. मीच आता आम्ही थोडंसं बसलो इथं, छान बसायला सुद्धा व्यवस्था केली आहे इथं वन विभागानं नवरा बायकोला अशा प्रकारे. आणि लेकरं खेळतायत इकडं, एक जण झोका खेळते, एक जण हे इकडं टॉवर वरती चढते. आहे अवनी उर्फ बिट्टू, कसं वाटायलंय झोका?
खूप छान. ये.
हा आता दोघींना मजा येईल तुम्हाला. खेळा, उंच उंच झोका घ्या. व्हेरी गुड, बेस्ट.
ये.
घ्या अर्णवी, व्हेरी गुड.
आज तुम्ही द्या, तुम्ही द्या.
हा घ्या घ्या, येत आहे. हा
ओहो.
हाय.
हम्म.
ये मागं ये.
हम्म.
ये मागं.
हम्म.
टबडक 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 टबडक.
<laughs> कोण उतरलं?
मी मी उतरले. कोण?
दोघी पण एकदाच उतरलं.
अजून एकदा, अजून एकदा.
हां <laughs> हा, आता बस बस.
वर गेली ती वेळ लागली.
हा ठीक आहे, बस. हां, आता कोण खाली येते बघू लवकर.
टबडक टबडक.
हां चला.
ओय.
हां. <laughs> किंजो किंजो किंजो.
मी मी.
<laughs>